नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अखेर शिक्षण अधिकारी यांच्या आश्वासनामुळे साखळी उपोषणाला स्थगिती. दिनांक सहा जून रोजी हिंदू ज्ञानपीठ शाळेच्या पालकांसह व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष पंकज साबळे यांनी साखळी उपोषण सुरू केले. त्याची दखल घेत शिक्षण अधिकारी प्राथमिक श्री रतनसिंग पवार यांनी हिंदू ज्ञानपीठ शाळेच्या संचालकांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने दिलेल्या निवेदनाच्या संदर्भाबाबत कारवाईचे पत्र दिले. या पत्रामध्ये स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला आहे की शाळा ही अशा प्रकारे बंद करता येत नाही. असे केल्यास विद्यार्थ्यांचे होणारे आर्थिक व शैक्षणिक नुकसानाची जबाबदारी ही संचालक मंडळावर राहणार, तसेच संचालकावर कारवाई होणार. शाळेच्या संचालकांनी दहा जून रोजी सकाळी दहा वाजता शिक्षण अधिकारी कार्यालय प्राथमिक येथे हजर राहून शाळा बंद करण्याचे कारणे स्पष्ट लेखी स्वरूपात द्यावी, असे या पत्रात उल्लेख करण्यात आला व हजर न राहिल्यास कारवाई करण्यात येणार हे सुद्धा आहे. तसेच एक पत्र पंकज साबळे जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या नावे शिक्षणाधिकारी यांनी उपोषणस्थळी येऊन दिले. आम्ही दहा जून रोजी याबाबत शाळेच्या संचालकांना बोलावलेले आहे, असे शिक्षण अधिकारी यांनी सांगितले. त्यांच्या विनंतीवरून पालकांनी व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने साखळी उपोषणाला स्थगिती देण्यात येत आहे. दहा जून नंतर समाधानकारक निर्णय न झाल्यास पुन्हा उपोषण व आंदोलन करण्यात येणार, या प्रसंगी जिल्हाध्यक्ष पंकज साबळे यांनी कळविले. उपोषणस्थळी शहर अध्यक्ष सौरभ भगत, जिल्हा सहसचिव मोहन मते, विनोद मोरखडे, दीपक जोशी, मयूर मिसाळकर, विशाल गुप्ता, कमल प्रजापती, युवराज निचळ, प्रीती शेरेकर, आरती सावडे, सुरेखा बाथम, पूनम पराडे, नीता जोगदंड, शारदा निसळ, अनिता अर्दले, वरिष्ठ रेड्डी, सरिता गुप्ता, जयश्री इंगळे, कविता इंगळे, राजेश बाथम, सुरेखा बाथम, गजानन माने, आशिष भांडेदुर्गा, विजय तिवळकर, बाळू पाटील ढोले, सत्येंद्र शर्मा, गीता जाधव यासह अनेक पालक व विद्यार्थी उपस्थित होते.
दिनांक पाच तारखेला साखळी उपोषणाचा निर्णय घेतला होता. वारंवार प्रशासनाने संपर्क साधल्यावर सुद्धा कुठल्याच प्रकारची कारवाई करण्यात आली नव्हती. त्या संदर्भात आम्हाला आज इथे पत्र प्राप्त झालं शिक्षणाधिकारी प्राथमिकचं. त्यांनी सरळ इथे म्हटलेलं आहे की शाळेकडून कुठलाच शाळा बंद करतो असा कुठलाच पत्रव्यवहार झाला नाही आहे आणि तुम्हाला शाळा जर बंद करायची असेल तर किमान अठरा महिने पहिले पूर्वसूचना द्याव्या लागतात. अशातली कुठलीच सूचना किंवा पत्र या शाळेकडून करण्यात आलेलं नाही आहे. करिता हे शंभर टक्के शाळा सुरू राहणार आणि याच्यात जर शाळेने जर इथे टी सी दिली किंवा मुलांचं शैक्षणिक नुकसान झालं किंवा आर्थिक झालं तर यासाठी न्यायालयीन यांना दंड पडू शकतो. यासाठी दहा तारखेला सुनवाई दिलेली आहे. मी तुम्हाला या माध्यमातून शंभर टक्के सांगतो की हिंदू ज्ञानपीठ शाळा ही शंभर टक्के सुरू राहणार आहे आणि येणाऱ्या तेरा तारखेला आर टी आयच्या यामध्ये सुद्धा या शाळेचं नाव आहे आणि मी आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी आर टी आयमध्ये हिंदू ज्ञानपीठ शाळेचं नाव टाकावे. ही शाळा पूर्ववतपणे सुरू राहणार.
दस तारीख की अब आएंगे, कल नहीं आएंगे ना।
मान्य शिक्षण अधिकारी प्राथमिक यांनी आज उपोषण स्थळी भेट दिली व दहा तारखेला हिंदू संचालकांना सुनवाईसाठी बोलवलेलं आहे. त्या अनुषंगाने त्यांच्या पत्राचा मान राखत त्यांनी पालक व जिल्हाध्यक्ष मी पंकज साबळे या नावे सुद्धा पत्र दिलेलं आहे की दहा तारखेपर्यंत त्यांच्या समोरच्या पार्टीचं म्हणणं ऐकून घ्यावे. या पत्राला अनुषंगून सगळ्यांच्या वतीने आम्ही आज हे उपोषण बंद नाही करत आहे किंवा संपलं पण नाही, याला आम्ही स्थगिती देत आहे. यानंतर जर आम्हाला वाटलं की आमच्या मनासारख्या गोष्टी झाल्या नाही तर हे उपोषण यापुढे सुरू राहणार.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.